सर्वांना जय भीम. परभणी येथे विजय वाकोडे साहेब, पॅन्थर चळवळीचे नेते व शहीद सोमनाथ सूर्यवंशी, सर्वप्रथम यांना श्रद्धांजली वाहून दिनांक 10 तारखेला जो परभणीमध्ये प्रकार घडला त्याच्या आधी हिंदू महासभा, RSS, Bajrang Dal व बीजेपीची बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवर अन्याय झालेल्याची निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. त्यात कोणी चिथावणीखोर आंदोलन केली, चिथावणीखोर कोण बोललं, त्यानंतर हा हरामखोर तिथे येऊन त्यांनी भारतीय संविधानाची तोडफोड केली. ह्या घटना घडत तर आहेच, पण ह्याला फार मोठी पार्श्वभूमी आहे. त्याला म्हणजे पहिल्यांदा लोकसभा इलेक्शन. लोकसभा इलेक्शन जे होतं त्यात असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ह्या संस्थेने जो अहवाल बाहेर काढला लोकसभेनंतर, बीजेपीला त्यावेळेस जागा पाहिजे होत्या 270. त्यावेळेस त्यांनी नारा दिलता, अबकी बार 400 पार का जो नारा होता, पण त्यांचा अंतर्गत त्यांना 270 कमीत कमी जागा हव्या होत्या. त्यापैकी त्यांनी 60 जागा, 60 मशनी त्यांनी हायजॅक केलेल्या होत्या. म्हणजे माझ्या म्हणण्याप्रमाणे सेटच केलेल्या होत्या. हॅक करणं फार दूरची गोष्ट आहे. पण त्यांना त्यावेळेस जागा मिळाल्या 240. त्यापैकी 60 जागेवर त्यांनी हेराफेरी करून 240 झाल्या. त्यातनं 60 जागा जर वजा केल्या तर त्यांच्याकडे जागा आल्या 180. त्यांनी जो पहिल्यांदा नारा दिला होता की बाबा आम्ही सत्तेत आल्यावर, आणि उघड उघड बीजेपीच्या लोकांनी ते असं आवाहन केलं की आम्ही 400 पार गेल्यानंतर पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर संविधान बदलू. पण त्यातनं 270 जागा त्यांना आल्या. 270 पैकी 60 जागा त्यांनी हॅक करून जिंकल्या. फक्त त्यांना 180 जागा मिळाल्या. 180 जागा मिळाल्यानंतर त्यांना पक्क कळलं की आपण आता टिकू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांच्या मानणारा देशात मानणारा वर्ग आहे, पूर्ण जगात मानणारा बाबासाहेबांना वर्ग आहे. त्या वर्गाने मतदान बीजेपीच्या विरोधात केलेलं आहे, पण त्यात ईव्हीएमचा जो घोटाळा झाला, हा अहवाल माझा वैयक्तिक नाही, हा अहवाल असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेने अहवाल लोकसभेनंतर बाहेर काढला. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी ह्या इलेक्शन नंतर सुद्धा विधानसभेनंतर त्यांना लक्षात आलं की आपल्याला हे होणार आहे, त्यामुळे त्यांनी पूर्णपणे जे लक्ष केंद्रित केलं, पूर्ण जागा त्यांनी ईव्हीएम वर निवडून आणल्या. कारण तशी पार्श्वभूमी नव्हती. बाबासाहेबांच्या विचारांना ह्या देशात मतदान झालेलंच आहे लोकसभेला, मग तेच मतदान विधानसभेला का होत नाही? तर त्याचं मूळ कारण हा ईव्हीएम आहे. मग हा घटनाक्रम होत असताना ईव्हीएम नंतर तुम्हाला सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडला, आपले मराठा बांधव संतोष देशमुख ह्यांची जी हत्या झाली, तर बीजेपी सरकारला त्या प्रशासनाला असं 100% माहित होतं की एक मराठा बांधव मारला गेला तर जरांगे साहेबाच्या पॅटर्नमुळे तिथं सुद्धा महाराष्ट्र पेटू शकतो, पण तो प्रकार त्यांचा असफल झाला. त्यानंतर त्यांनी हाच प्रकार कसा केला की मग त्यांनी काय करायचं, इथं बांगलादेशचं आव्हान केलं. बांगलादेशचं आव्हान केल्यानंतर, बांगलादेशच्या हिंदूंवर अन्याय होणारा आव्हान केल्यानंतर जी घटना घडली तिथं कोणी चिथावणीखोर भाषण केली, ह्यांनी डिपार्टमेंटने त्याची चौकशी का केली नाही, हा आमचा प्रश्न आहे. त्या चेतावणीखोर भाषण केल्यानंतरच ती त्याला इतर ठिकाणी कुठल्या गोष्टी दिसल्या नाहीत का? त्यानंतर त्यांनी भारतीय संविधानाचीच प्रत का फोडली? बरं, त्याच्या पाठीमागं कलेक्टर ऑफिस आहे, त्या शेजारीच रेल्वे स्टेशन आहे, तिथला सिक्युरिटी गार्ड करत काय होते, हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर त्यांना फक्त ईव्हीएमचा विषय बाजूला सारायचा होता, हा संविधानावर विषय आणायचा होता. आता संविधानाच्या विषयावरनं सुद्धा हे इतका गदारोळ झाला. तर आंतरवाली जे सराटीमध्ये जे झालं जरांगे पाटलांच्या तिथं लाठी चार्ज झाला, पण तिथं कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही. तसंच तुम्हाला सांगतो, बीडमध्ये सुद्धा असेच काय प्रकार झाले, पण तिथं सुद्धा कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही. त्यानंतर एका आमदाराच्या घरावर दगडफेक झाली, जाळपोळ झाली, पण तिथं सुद्धा कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नव्हतं. मग नेमकं दलितांच्याच बाबतीत कोम्बिंग ऑपरेशन कशासाठी तर का? हे पूर्ण नियोजित बीजेपी ह्या सरकारने प्रशासनाने ठरवलेला प्रकार असतो. त्यानंतर आता जो मुद्दा चाललेला आहे, जो गृहमंत्री स्वतःला म्हणतो, जी गृहमंत्री होताना ज्यावेळेस निवडून आल्यानंतर जी शपथ घेतो ती संविधानाची शपथ घेतो, त्या निर्मात्याच्या जी भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार ह्यांच्याबद्दल जो अपशब्द वापरतो, देवाधर्माचं सांगतो की आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झालंय आणि इतकं देवाचं जर नाव घेतलं असतं तर 7 जन्माचा स्वर्ग, हे स्वर्गाचे प्लॉट विकायला इकडे रिकामेच आहेत काही. तर हे माझं म्हणणं असं आहे की दलित बांधवांना आणि दंगली पेटवायचं काम हे करण्याचं आहे. अमित शहा जर स्वतः बोलत असता, तो लिहिलेला वाचत होता, हे पूर्णपणे स्क्रिप्टेड आहे. कारण ह्यात आम्हाला अशी शंका वाटते की नितीन गडकरी किंवा योगी यांना गृहमंत्री करण्याचे ह्यांच्या हालचाली चालू असल्याचे आम्हाला जाणवते. ही षडयंत्र ईव्हीएमचा विषय कुठेतरी आता पूर्णत्वास येत होता, त्यात त्यांनी परभणीची घटना दाबण्यासाठी परत स्क्रिप्टेड लिहून दिलेलं अमित शहाने वाचलं, त्याचा तर आम्ही निषेध तर करतोच, पण बांधवांना मला असं आव्हान करायचं आहे रमाबाई पॅटर्न सगळीकडे एकच वापरतात, नीट लक्षात घ्या सर्व दलित बांधवांनी. रमाबाई हत्याकांड 11 जून 1997 ला घडलं. त्यावेळेस मनोहर कदम ह्याने जो गोळीबार केला त्यात आपले 11 दलित शहीद झाले. त्यानंतर त्याला खालच्या कोर्टात जन्मठेपेची शिक्षा झाली, पण त्याला त्यानंतर वरच्या कोर्टात जामीन झाला, तो जामिनावर सुटलेला. 11 जीव जाऊन सुद्धा आज आपण न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत का? हाच प्रकार, हीच सगळी संवेदना लक्षात घेऊन दलित बांधवांनी जी जो प्रकार घडला परभणीमध्ये, की त्यांना सगळ्या दलित बांधवाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबा इथं आम्हाला न्याय मिळू शकत नाही. हा जो आपले सोमनाथ सूर्यवंशी जे होते ते तुम्हाला सांगतो, ते त्यांनी कुठल्या दंगलीत त्यांचा सहभाग नव्हता, फक्त जी अमानुषपणे मारत होते त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सूर्यवंशी करत होते. आणि हा जो घोरबांड जो PI आहे तो 4 महिन्याखाली त्याची बदली झाली होती. मग तो 4 महिन्यापर्यंत करत काय होता? 4 महिने त्यांनी केलं काय तिथं? त्यांनीच तुम्हाला सांगतो तेव्हा मारलं. पोलीस स्टेशनला असा एक नियम असतो की पहिल्यांदा कुठं वादविवाद झाला तर ज्याला काय जखम झालेली असेल तर त्याला पहिल्यांदा हॉस्पिटलाइज केलं जातं, त्याचं मेडिकल केलं जातं, मग पोलीस स्टेशनमध्ये आणलं जातं. पण त्याला जागीच तुम्हाला सांगतो, त्याचा आमची अशी शंका आहे की त्याला जागीच मृत्यू झालेला होता. परत त्यांनी पोट दुखण्याचं कारण सांगून परत डिक्लेअर केलं. आणि त्यात एका जो रिपोर्ट आला पीएमचा, त्या पीएम रिपोर्ट मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जबरी मारहाण केल्यामुळं मृत्यू झालेला आहे. ही घोरबांड जी आहे PI, ह्याच्या आधी बी 3-4 ठिकाणी झालं, तिथं दलित अत्याचार जास्त झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी हा PI जातीवाद करतो असं निदर्शनास येतं. त्याचे तुम्ही अहवाल बघा पूर्वीचे. त्यामुळे आणि ह्यांना जी पाठवलंय ह्यांना कुठं तुम्हाला सांगतो सुट्ट्याला सक्तीच्या सुट्ट्याला पाठवायचं काय कारण आहे? तर जागेवर त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही ह्यांना महाबळेश्वरला जावा, सक्तीचे राजा म्हणजे काय, तर तुम्ही कुठं महाबळेश्वरला जावा फिरण्यासाठी, त्यांना हाऊस मौज करण्यासाठी तुम्हाला मेडल म्हणून ते सुट्ट्या देत आहेत का शासन? असा आमचा सवाल आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही त्यांना सक्तीच्या रजेवर ताबडतोब पाठवलेला आहे. बाबासाहेबांवर प्रेम करणारा हा जगातच, देशातच नाही तर जगामध्ये खूप लोक आहेत. बाबासाहेबांना मानणारा भरपूर मोठा वर्ग, फक्त दलित वर्गच बाबासाहेबांना मानतो अशातला काय भाग नाही. कारण तुम्हाला सांगतो ह्याचं कारण गुवाहाटीमध्ये मृदुल इस्लाम त्यांनी ही जी अमित शहाने जी वक्तव्य केलं त्या वक्तव्यानंतर त्यांनी जी निदर्शने केली त्याला बी तिथं मारहाण झाली गुवाहाटीमध्ये. मृदुल इस्लाम ह्याचा सुद्धा त्यात मृत्यू झाला. त्यानंतर लखनौमध्ये प्रभात पांडे ह्याला सुद्धा तिथं बेदम मारहाण करून त्याची बी हत्या करण्यात आली. तो का बाबासाहेबांची निदर्शने करत होता म्हणून. मग असं जर बाबासाहेबांचे विचार मांडताना जर अशी दाबादाबी होत असेल तर ह्या बीजेपी सरकारला इथून पुढचं माझं आव्हान आहे की बीजेपी सरकारने बॅलेट बॉक्सवरच निवडणुका घ्याव्यात. जे शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहेत, प्रशासनाने जाणून बुजून त्यांची का जात सांगितली? जात सांगायचं कारण काय? जर त्यांना जात तुम्हाला सांगतो सांगायचीच होती तर त्यांना फक्त एवढं आव्हान करायचं होतं की दलित समाजाला त्यांना सांगायचं होतं, बहुजन समाजाला सांगायचं होतं की दलित समाजाचा नाही, हा वडर समाजाचा आहे. जर ह्याच अँगलने बघायचं जर जर झालं तर जो बाबासाहेबांची संविधानाची प्रत फोडणारा जो पवार आहे त्याची जात प्रशासनाने का उघड केली नाही, हा आमचा प्रश्न आहे. प्रशासनच उघड उघड जातीवाद करतंय असा आमचा ठाम आरोप आहे त्यांच्यावर. त्यामुळं आत्ताच्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावी किंवा सक्तीनं त्यांना बडतर्फ करावं, त्या पदावरून हाकलून देण्यात यावं असं मी आवाहन करतो. जय भीम ही फक्त दलितांचंच घोषवाक्य नाही, तर जय भीम ही पूर्ण अखंड भारताची विचारधारा आहे. त्याचंच एक मूळ उदाहरण म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आहेत. तर त्यांची जात सांगायचं कारण काय, तर जय भीम समाज पूर्ण त्यांच्या पाठीमागं ताकदीनिशी उभा राहणार आहे. आणि जय भीम हे घोषवाक्य नसून पूर्ण विचारधारा आहे. आणि एक बाबासाहेब तुम्हाला सांगतो, एक बाबासाहेबांचा विचार दाबू शकत नाही. बाबासाहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं, इतर त्यानंतरच्या पाठीमागच्या बाबासाहेबांच्या वारसदारांनी सुद्धा तेच सांगितलं होतं की एक बाबासाहेब गेले तरी तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांनी इतके लाखो करोडो बाबासाहेब तयार करून विचारधारा, बाबासाहेबांच्या नावाची विचारधारा तयार करून ठेवलेली आहे. तसं तुम्हाला सांगतो, त्यापैकी आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेचा अनुयायी म्हणून आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पाठीमागे शेवटपर्यंत न्यायासाठी लढत राहणारच आहोत.